नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मिळालेल्या माहितीनुसार काही जिल्ह्यांमध्ये शालेय शिक्षण विभागाने अखेर बोगस शिक्षक आणि बनावट ID धारक कर्मचाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई चालू केली आहे. 2012 पासून 2025 पर्यंत शिक्षण अधिकाऱ्यांची बनावट मान्यता घेऊन शालार्थ प्रणालीमध्ये प्रवेश मिळवलेल्या आणि वर्षानुवर्ष शासनाकडून पगार घेणाऱ्या लाडक्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी सर्व कागदपत्रांची सखोल पडताळणी सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांमध्ये सुमारे 8,000 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. यापैकी अनेकांनी शिक्षणाधिकारी किंवा उपसंचालक यांच्या बोगस मान्यतेच्या आधारे बनावट शाळा ID तयार करून शालार्थ प्रणालीमध्ये आपली नोंद करून घेतल्याचा संशय आहे. त्यामुळे ते शासनाच्या पगार
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.